नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीविध युट्यूब चॅनलवर आज आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी आजचे हळद माध्यमातून पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया पहा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती एकोणावत अठरा क्विंटल कमीत कमी दर आठ हजार तीनशे सर्वाधिक दर दहा हजार नऊशे तर सर्वसाधारण दर राहिला दहा हजार चारशे पुढील बाजार समिती जिंतूर एकोणावक दहा क्विंटल कमीत कमी दर अकरा हजार पाचशे सर्वाधिक दर बारा हजार रुपये तर सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पुढील बाजार समिती सेनगाव एकोणावक एकशे पासष्ट क्विंटल कमीत कमी दर अकरा हजार रुपये सर्वाधिक दर बारा हजार दोनशे तर सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे पुढील बाजार समिती आहे हिंगोली एकोणावत एक, एक हजार सातशे पन्नास क्विंटल कमीत कमी दर दहा हजार आठशे सर्वाधिक दर बारा हजार आठशे तर सर्वसाधारण दर अकरा हजार आठशे पुढील बाजार समिती वाशिम एकोणावक तीन हजार क्विंटल कमीत कमी दर दहा हजार तीस रुपये सर्वाधिक दर बारा हजार नऊशे पन्नास तर सर्वसाधारण दर राहिला अकरा हजार एकशे पन्नास रुपये पुढील आणि शेवटची बारा बाजार समिती सांगली एकोणव चारशे वीस क्विंटल कमीत कमी दर अकरा हजार पाचशे सर्वाधिक दर पंधरा हजार दोनशे तर सर्वसाधारण दर तेरा हजार पाचशे तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे बाजारभाव विषयीची माहिती आशा आहे की हा तुम व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून तुम्हाला दररोज महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद जय जवान जय किसान आणि आपला दिवस शुभ जावो